गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धयोगाला दत्तात्रेयांच्या अवताराबद्दल विचारले तेव्हा तो म्हणाला, विष्णूने अंबरीशासाठी नानाविध रूपाचे अवतार घेतले. सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे हनन, भक्तांचा उद्धार, अधर्माचा बिमोड, धर्मस्थांचा धर्मोन्नती व मानवी उत्क्रांतीचे पोषण अशी अनेक कार्य केली. कलियुगात अनेक लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, वाटेल तसे वागू लागले. अत्याचार व दुर्वासना यांच्या बळावल्या तेव्हा लोककल्याणार्थ श्री गुरु दत्तात्रेयांनी अवतार घेतले. पिठापूर नगरात आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण गृहस्थ राहत असे. आपळराज हे त्याचे नाव. सुमती ही त्याची पत्नी. ती पतिव्रता स्त्री होती. गृहकृत्य दक्ष पतीला सहाय्य करणारी, अतिथींची सेवा करणारी अशी गृहिणी होती. ती विष्णू दत्तांची भावभक्तीने नित्य आराधना करायची. एकदा अमावस्येच्या दिवशी आपळ राजाच्या घरी पितृश्राद्ध होते तेव्हा भगवान दत्तात्रेय अतिथींचे रूप घेऊन तिच्या द्वारी आले. त्याला थांबवायला लागू नये म्हणून सुमितीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. हा तिचा सेवाभाव पाहून दत्तात्रेय अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी तिला तीन मुखे व सहा हात अशा मूळ दत्त स्वरूपात दर्शन दिले. सुमितीने त्यांना वंदन केले तेव्हा ते म्हणाले, हे माता, अतिथींचे स्वागत करण्यात तू जी तत्परता दाखवलीस त्यामुळे मी अगदी संतुष्ट झालो आहे.
मी तुला वर देऊ इच्छितो, जे हवं ते मागून घे. सुमितीने हात जोडून श्री गुरूंची स्तुती केली. ती म्हणाली, हे गुरुनाथा, तू जगाचा स्वामी आहेस. लोकांना भवसागरातून तारून नेणारा आहेस. तू भक्त वत्सल आहेस. निजदानांवर अनेक प्रकारे कृपा करतोस. तू दीनदुबळ्यांचा आधार देतोस. वेद पुराणांमध्ये ठाई ठाई तुझी कीर्तन वर्तवली केलेली आहे. चराचरांचे कल्याण करणे हेच तुझे ब्रीद आहे. चौदा भुवने अहोरात्र तुझीच प्रशंसा करतात. तू आपल्या सेवकांचे सर्व मनोवदा पुरवतोस. हे महाप्रभू, तू मला माते अशी हाक मारलीस, ते वचन खरे होवो. मला अनेक पुत्र झाले, पण ते जन्मताच मेले. जे जगले त्यामध्ये एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. मला त्यांचा काय उपयोग? माझ्या पुत्र तुझ्यासारखा ज्ञानी, जगाला वंद्य देवासारखा आणि परम पुरुषार्थी असावा अशी इच्छा आहे. मी तू पूर्ण कर. तेव्हा पुढील काळात भक्तोद्वाराचे हे महान कार्य करायचे आहे. त्यांचे स्मरण करून श्री गुरु दत्तात्रय तिला म्हणाले, माते, तुला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महाज्ञानी, महातत्वज्ञानी, महातपस्वी असेल. तो तुमच्या व तुमच्या कुळाचा उद्धार करील. या कलियुगात त्याची मोठी कीर्ती होईल. तो तुमचे दैन्य घालवेल. मात्र तुम्ही त्याच्या कलाने घ्या, त्याचा शब्द मोडू नका, नाहीतर तो तुमच्या जवळ राहणार नाही. वरदान देऊन दत्तात्रय अदृश्य झाले. सुमतीला आनंद झाला होता, आश्चर्यही वाटलं होतं. तिने पतीला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा तो म्हणाला, सुमती दत्तात्रेयांची आई अशी हाक मारली, तुला त्यांच्यासारखा सर्व उत्तम गुणांनी युक्त पुत्र होईल असा वर दिला. त्या अर्थी तेच पुत्र रूपाने तुझ्या पोटी जन्म घेतील. आपले भाग्य आज फळास आले. त्यावेळी दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता.
सुमतीच्या मनात थोडी रुखरुख होतीच. ती पतीला म्हणाली, नाथ, माहूर, करवीर, कोल्हापूर, पांचालेश्वर या ठिकाणी दत्तात्रेयांचा निवास असतो. ते नाना वेशांनी भिक्षा मागतात. मध्यान्ह समयी कोणी अतिथी आल्यास त्याला कधीही विन्मुख वाटू नये, त्याला दत्त गुरु समजून भिक्षा द्यावी असे तुम्ही आधीच सांगून ठेवले आहे. पण श्राद्धाने श्राद्धाचे ब्राह्मण जेवण्यापूर्वीच मी भिक्षा घालतो, यात माझे काही चुकले काय? आपलं राज म्हणाला, अगं तू योग्य तेच केलेस. श्री गुरु दत्तात्रेयांची श्री गुरु दत्तात्रेयांनी आपल्या घरी भिक्षा मागितली. दत्तात्रेय म्हणजे साक्षात विष्णू, त्रिमूर्ती अवतार. त्यांनी तुला दर्शन झाले, दर्शन दिले, वनप्रसाद दिला, वर दिला. तू धन्य आहेस. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले आहेत. आता ते स्वर्गलोकी जातील. काही काळाने सुमती गर्भवती झाली. नऊ मास पूर्ण होताच तिने एक तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तवले. हा मोठा तपस्वी होईल, जगाला मार्गदर्शन करील, याची सद्गुरू म्हणून कीर्ती होईल. हे ऐकून आपलराज व सुमतीला धन्य धन्य वाटले. दत्तात्रेयांच्या वरप्रसादाने झालेला म्हणून त्यांनी त्या पुत्राचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपाद सात वर्षाचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मौजी बंधन होताच तो चारही वेद धड धड म्हणू लागला. त्याने मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्राचेही तत्काळ प्रकट केले. ते ऐकून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीपाद अवतारी महात्म्या याची खून पटली. ज्ञानीजन, विद्वान ब्राह्मण यांनाही तो मार्गदर्शन करू लागला. आचार, विचार, व्यवहार, कर्म आणि प्राणचित्ते, वेदांचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयाचे ज्ञान प्रकट करू लागला. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा माता पिताच्या मनात त्याचा विवाहाचा विचार येऊ लागला. याविषयी श्रीपादाला विचारले असता तो म्हणाला, आई बाबा, माझ्यासाठी विरक्ती नावाची स्त्रीच योग्य आहे. अन्य स्त्रिया मला माते समान आहेत. ती तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी, म्हणून मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. आता मी उत्तरेकडे जाणार आहे. मात्या पितांना दत्तात्रेयांचे पूर्वीचे वचन आठवले. हा अवतारी पुरुष आहे, याचा शब्द मोडला तर भलतेच काही व्हायचे असा विचार करून ते दोघे म्हणाले, श्रीपाद, तूच आमचा आधार आहे, वृद्धापकाळाची काठी आहेस, तू आम्हाला सांभाळशील या आशेवरच आम्ही होतो. पण तू तर जाण्याची वार्ता करीत आहेस, मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे? पुत्रयोगाच्या कल्पनेने सुमती रडू लागली, मूर्छित पडली. श्रीपादाने तिला सावध केले. तिचे अश्रू पुसले व म्हणाले, आई, तुझी भावना मी समजू शकतो. आता चिंता करू नकोस. तुझ्या सुखासाठी तू जे मागशील ते मी देईन. सुमती म्हणाली, बाळा, तुझ्या एक भाऊ आंधळा आहे, दुसरा पांगळा आहे. मी तुझ्याकडे पाहूनच माझ्या अपंगत्वाचे दुःख गिळत होते. तू आमचे दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती. श्रीपाद म्हणाले, एवढेच ना, मी आत्ताच तुझे दुःख घालवतो. त्याने आपल्या दोन्ही भावांना अमृतमय कृपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य! परिसांच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्यांचे दोन्ही बंधू अव्यंग्य, सदृढ आणि सुंदर झाले. त्यांना सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी श्रीपादाचे कृतज्ञतेने पाय धरले. श्रीपादाने त्यांना वर दिला, तुम्हाला पुत्र पौत्र होतील, तुम्ही सुखात आनंदात राहाल, मात्या पितांची सेवा कराल, इहलोकी सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. त्याने मात्या पितांना आश्वासन दिले, हे तुमचे दोन्ही पुत्र दातायुषी होतील, यांना कन्या व पुत्र होतील, यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, याची मोठी कीर्ती होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधू जनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. मला जाण्याची अनुज्ञा द्या. मात्या पित्यांच्या डोळ्यात पाणी तळतळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुरुरूपाने काशीत आला. तेथून बद्रिकाश्रमात गेला. तेथे नारायणची भेट घेतली. त्याला मी कार्यासाठी मनुष्य रूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. मग तो तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री आला. अध्याय पाचवा समाप्त.